बेसन, धना पावडर. कसा आहे तो अंडा वडा? वा, छान.
हा ह्यांना कोणी सांभाळत नाही, कसं हो ह्यांचं? हा
ती त्यांची लेकरं तासीर आहे ती.
हा आबा, कुठे फिरायला हो?
हा.
काय लय दिवस झाले हो का, सगळे आपली लोक म्हणाले आबा कुठं आहेत, आबा कुठं आहेत.
हे काय गव्हाचं हे चालू आहे, पाणी द्यायचं, पाणी कमी आलंय बोरला, काय करावं लागलं आणि काय नाही.
हा,
लय पंचायत दांडगी होऊन बसली.
पाणी कमी झालंय,
बोरचं पाणी कमी झालं हो.
होय.
हा.
मग आता
आता काय कुणा कोण तर घ्यावं विकत आणि द्यावं लागलं, आता काय करायचं?
गहू आहे का मग?
गव्हा एक पाण्यावर आता भागतंय.
होय.
हा.
का आता रेल्वेचा पैसा आला, बोर पाडा की.
बोर पाडतो, बंगला बांधतो की.
हा, निब्बर पैसा आलाय दाबून चांगला ना रेल्वेचा.
हा. आज 37 लाख रुपये आले.
अरे बाबा, मग काय नादच आहे आबाचा.
हा.
37 लाख म्हणल्यावर जो काय काय अजून बी येतील की मागून.
मागून वाढीव पुन्हा घेणारच आहे.
हा
आणि मग रोडचं बी आलं की आता वाढीव येणारच आहे.
बर.
हा.
आणि रेल्वे स्टेशनच तुमच्या जागेत व्हायले म्हणल्यावर काय आता?
आता घरच गेलं की बांधलेलं.
हा, 37 लाख द्यायलेत का?
हा. 37 लाख रुपये नोटीस आहे माझ्याकडे.
बर.
हा.
मग आता काय करायचं बेत मग आज?
काय आता ते अंडा कधी कसली काय आहेत म्हण की.
अंडा वडे, अंडा वडे.
अंडावडी आहे काय?
आज अंडा वडे खायचे आबा आपण.
बर.
आपण बी खायचे आणि त्या वृद्धाश्रमात बी देऊ त्यांना बी आपण, त्यांच्या बरोबरच खाऊ का नाही?
बर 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 बर. हा, त्यांना बी देऊ बिचारायला.
नुसते आपणच एकट्या नाही खायचं.
नाही नाही, त्यांना बी द्यायची.
हा,
कशाच बाबा काय म्हणते तसं झालं, ते गव्हाला पाणी द्यायला गेलं, आज जागरण झालं 3 वाजेपर्यंत.
मग जेवण केलं ना का? भूक लागली आता केळी खायला.
भूक म्हणजे काय, एक चपाती सकाळी खाल्ली, त्या गव्हाला पाणी देऊन डोळे जाऊन गेलं.
खरं आबावर ताण आलंय.
हा.
हा
मग लय घरचा बाहेरला समजत आहे.
होय,
हा.
म्हणून तर एन्जॉय करायला निघालो की आपण. हो,
मग काय ते
आता अंडा का अंडा वडे खाऊ की आपण मस्तपैकी.
बघू की कसं असतंय ते.
हा, अंडा वडे खाल्ले का नाही कधी तुम्ही? नसते कधी खाल्ले.
हे माहित नाही का, आज बघायला.
सगळ्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदाच बघायला बघा.
हा.
चला चला, आता आम्ही आलोय वृद्धाश्रम इथे आणि अंडी वगैरे घेऊन आलोय आणि आता इथं बनवणार आहोत अंडा वडे. आणि आबा आणि सगळे जे इथले वृद्ध अनाथ आहेत आजी आजोबा यांच्यासोबत आपण एन्जॉय करणार आहोत आज मस्तपैकी अंडा वडे, केळी, अंडा वडे वगैरे फळं पण आणलेली आहेत. बरं का आजोबा?
होय, बरं आहे.
हा,
हरिभाऊस हुकूम केला. सुरुवातीस हरिभाऊस या वाक्याचा अर्थ कळेना म्हणून त्यांनी महाराजांना विचारले. पाय पुढे केले तेव्हा हरिभाऊस लक्षात आले की सफेद.
aba, अंडी आधी उकडून घेऊ आपण.
हा, अंडी उकडून घ्यायची, बेसन पीठ हे करायचं आणि त्याच्यात सोडायचं तेलात.
आता सुरुवातीला अंडी उकडून घेऊयात आपण. बारकं आहे तिथलं. पहिलं जाळव्याचं काम aba तुमचं
हा, माझ्याकडेच आहे तीन. आणि तुम्हाला काय येते?
आधी बी. हा,
आणि तुम्हाला काय येते? येतच नाही तुम्हाला.
आम्हाला खायला येतं ये.
खायला करतो की तुम्हाला, पण येत नाही हे काम तुम्हाला.
हा,
हे काम मीच करावं लागते.
मग तर तुमच्याकडं
तुम्ही पोरं आहो, तुम्हाला काय आलं?
होय की.
हा,
हा, मग अंडे वडे कधी हे केलं नाव कधीच अंडा वडे आता करा.
काय बघू तरी की आता कसं तुमच्यापेक्षा भारी नाही केल्यावर मला बोल.
बर,
हा,
आता उकडून घेऊ अंडी.
अंडी उकडून घ्यायचं, बेसन आणायचं आहे.
आणतो की बेसन घेऊन येतो की मी तोवर.
हा,
का जायचं आपण दोघं?
जाऊ की तुम्ही ते हिरा बेसन आणावं लागतं, तुम्हाला काय कळायला लागलं?
हे उकडायला ठेवू, उकडायला ठेवून जाऊ आपण.
हा
चला.
ही जाळी.
हा बा, फोड चल नाही तर
हा, नाही फोडत नाही, मला माहिती आहे की
हो, का चालू आहे?
ही उकडू घालतो की अंडी.
ठेवा तुम्ही पण. हो, तुम्ही पण ठेवा पटपट.
यांचा व्हिडिओ Anna Kolekar ना,
Anna Kolekar vlog, Anna Kolekar vlog. आणि ती दोन्हीला पण आहे, शेवटची पिढीला पण आहे.
aba म्हणजे aba
हा, दमन दमन.
अंड्याची पोळी करून ठेव चाललाय.
नाही नाही
दिसलेलं ते बघा आहे का एखादं, नाही तर.
पाण्यात अंड्याची.
हा,
नाही, टिचरेल नाही.
आता
इथे अंडी उकडायला ठेवलेले आहेत अंडा वडे बनवण्यासाठी. अंडा वडे पण बनवायचे आणि अंडा कढी बी बनवू aba, आणि भात बी बनवू लगेच.
दोन्ही बी बनवायचं, मग ते खायला बी ते होते.
हा, सगळे पण खातेत, आपण पण खाऊ मस्त पैकी, एन्जॉय करू.
हा, बस बस.
हा, आता सामान घेऊन येऊ तेवढं, मग जाऊन बेसन पीठ ते इथलंच दुकानात.
हा, आणू की इथून ते हिरा बेसन घ्यायचं, तसलं बेसन घ्यायचं ना.
चला चला, मग चांगले घेतले दोन आणि हिरा बेसन.
aba बघा तुमच्या मनानं कोणचं घेतलं का?
हा हा घेतलं की ही हिरा बेसन घेतलं.
अजून काय काय घ्यायचं बघा aba, मसाले ते कोणचे घ्यायचे बघा, अंडाकडे बी बनवू म्हणजे.
हा हा थोडं
aba बाहेर दिसायला दुकान.
काय बघायचं आहे त्याला?
हा सिटीतल्या वाटायला का नाही?
अहो सोनारच्या दुकानासारखं दुकान आहे.
हा तेच की मग,
धाराशिवला बी असलं दुकान आहे.
जिरेची पुडी कशात आहे रे बाळा, दिसते का तुला कुठं?
तेच की मग.
कसली पुढे म्हणजे मला जिऱ्याची होय?
जिरेची जिरेची
चला पुढे.
तुम्हाला ह्या गावात आहोत, तिथल्या वृद्धाश्रमामध्ये आपल्याला आजची पार्टी करायची आहे. आणि हे दुकानात सामान घ्यायला आलोय. हे मस्तपैकी मॉल टाईप दुकान आहे खेडेगावातलं. आणि aba इथं आता खरेदी करायला लागलेत.
हा
बरं वाटायला का aba खरेदी करताना?
जोरात आहे.
हा
सोडा सोडा.
काय घ्यायचं आजी अजून?
हळदीच्या दोन पुड्या घ्यायच्या.
हो हा हो का, इथं ही हळद आहे बघा.
हा तसल्या तसल्या घ्यायच्या किती?
हो का, किती घ्यायचे?
दोन.
हो का,
हा बस.
इंद्रायणी आहे बघा बाई. हो ही इंद्रायणी तांदूळ आहे, हेच घ्यावं का नाही?
हा घ्या की.
घ्या,
हे कशाला घेतलंय तोंड खवळायला अजून?
खावा, दुकानात दिसलं म्हणून घेतलं.
हा ते झालं.
आपल्याला वेळ लागते अजून खाय बनवायला. घ्या,
40 होय की, पण जरा हिशोबान लावा.
सांगितलं काय नाही त्याला.
हा
चांगला बघून घ्या बा.
चांगलाच घ्या रे.
नळा नाही त्याला, काय नाही.
करता का करता का?
हा
शेतकरीच हो का?
हा
तिथलंच त्या गावचं
तिथं घरचा मला
खेडेगाव म्हणल्यावर काय शेतकरीच राहणार इथं सगळे व्यापारी करते, हाटवटीसारखं आहे आपलं.
राहू द्या ते, आम्ही बी त्या लोकाला जेवायला करायला.
आता किराणामधून सामान आम्ही घेतलेलं आहे आबाच्या पसंतीवर. आणि आता येऊन इथं मस्तपैकी अंडा वडे बनवूयात. म्हणजे हे शुभम अपराध प्रत्येक आपल्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये असतात. तर ते आता अंडा आमलेट इथं बनवते. अंडा आमलेटच बनवायचे, अंडा आमलेट बी बनवायचंच आहे की, ते पण बनवायचं आहे की आपल्याला.
अंडा वडे. हा
अंडा वडे मस्तपैकी बनवू. बरं आहे का?
बरं आहे की.
ओळखलं का?
हा, बरं आहे बाबा, लवकर लवकर या लागला. काय करायचं तुमच्यासारखं असल्यावर आम्हाला काय कमी आहे का?
<laughs>
हा
हा
ओळखलं ना? गेल्या वेळेस आलतो की हा आपण बिर्याणी खाल्ली होती.
बरं झालं.
येतो आज, हा बनवतो आता.
हा.
aba उकलले बघा आपण एक वेळ अंडे.
हा तयार झालं.
आता ह्याच काढून घेऊ.
टरकल काढावं लागतंय, टरकल काढावं लागतंय.
टरकल
मग
आता कशा पाणी काढून हे घ्यावं लागेल ना.
पाणी कशात तर बघूनच काढावं लागेल.
बसू का खाली?
तेवढ्यावर बस.
हा.
तेवढ्यावर
बसा घ्या बा, घ्या ते अंडे काढा. अपराध.
आबा हो.
हा.
थंड पाणी आहे का?
थंड आहे, थंड आहे.
आधी बघा एखादं उकडले का, चांगलं उकडले का?
उकडलं. झाली का?
घेतलं होतं 70,000 केला गेला त्यांच्या मुलाखतीत गेल्या वेळेस आलो भेटलं होतं. चॅनलच मॉनिटाईज झालं माझं. बस करा सर, थंड पाणी सर.
पान खाल्लं बाबा, आता कवाचन झालं पान नाही खाल्लं.
आणि तलब झाली का पानाची मग?
पान तर हा, मग पान तंबाखू मला सारखी लागते, सारखं पान.
हा हा. हम्म. हम्म.
आठवड्याला कवळीभर पान लागते.
हां, कवळीवर म्हणजे किती?
हा, कवळीभर म्हणजे 400.
होय, एवढं?
हा, रोज 50 पान लागतंय.
लय लागतंय मग. हां, मग बरं आहे.
हा,
अंधार पडला आपल्याला हिथंच.
पडू द्या काय त्याच. गाडी आता मोठी, आता घाबरायचं नाही.
हां, पण
हम्म हम्म
दिलं पारत ना आता.
खाल्ल्याशिवाय जायचं नाही पण.
हा, यांना जीव घालून आपण खाऊन जायचं.
मगच जायचं. आबा, हे म्हातारी माणसं हिथं राहते ते, ह्यांना कोणी सांभाळत नाही, कसं हो ह्यांचं?
हा,
हां
ते त्यांची लेकरं ताशी राहती.
हां,
ह्या बिचाऱ्याने ते कसं तरी सांभाळ करायला त्याचाच उपकार मानायचा.
होय की,
ही ह्यांची लेकरं काय गरीब आहे ती काय?
होय की,
अल्ल खूपती आहे ती, पण त्यांची कदर नाही त्यांना.
होय की, सांभाळणं होत नाही त्यांना.
हा, त्यांनी दुनिया दाखवून ही भानगड केली असली. हा,
तुमचं तर व्यवस्थित आहे की आबा?
हे बघायचं नाही बरं, थरथर कापत पोरगा अजून.
आवाजावरूनच तुमच्या लक्षात येतं, निबरच आवाज आहे उग.
हा, निबर नवा दारात दिसलं की सून हातात तांब्या घेऊन अशी उभारते.
नशीबवान आहो तुम्ही. हा, मग
हा, तेल, बेसन, सोडा, ओवा, मीठ. काली गेल्या का म्हाताऱ्याला सांगतो काय कालवाला.
आबा बरोबर ओके आबा.
वा, ते बघा चव कशी काय तुम्हाला माहित असते त्यातलं.
हा.
तांदूळ का
बघतो की जरा मीठ टाकावं लागतंय थोडं.
थोडं का?
हा.
बघा म्हणलं होतं का ना तुम्हाला मीठ टाकावं लागते. हा
बरोबर टाकतो आबा.
हा.
आबाला चव कळते अजून, आणि तुम्ही आचारी झाला हो. आबा कसं होय आचार्यच असं?
आणि शिकावा आचारीने.
हा
हा, मूळचा आचारी कुठलंही शिकावा.
होय की. आबा चंद्र मस्त दिसायला बघा आजवर. आपण काय मस्तपैकी खाली इकडं करा लागलोय भाजी.
हा,
हा
उजेड बी आहे.
पण अंधार लय उशीर झाला आपल्याला.
यायला उशीर झाला.
जाऊ द्या, गाडी आहे काय टेन्शन नाही.
हा आबा हे घ्या. हा मग सर. हा
राईट.
पातेलं इकडं जरा. हां राईट.
शिपट उडून
ओके.
हे भारी पडला.
चार. धना पावडर, मसाला.
थोडं पीठ वर आलंय बेसनचं, मग ते कालवलेलं काय करायचं मग ते?
काय करायचं? कांदा भजे करायचं.
हां बघ कांदा भजी करू मग, लगेच सुचते तुम्हाला खायचं म्हणल्यावर काय.
हा हा. मग कसं आहे त्या अंडावड, चला सगळी जण आता ह्याच्यावर ताव मारू.
हां खालो का आबा?
मिरची भजे कशात शेतकऱ्याला कशात तिखट आलं आणि हे आले.
तिखट लागत नाही का? बरं आबा तुमचा स्टॅमिना खरंच मानावं बरं का तुम्हाला आबा. स्टॅमिना लय राव तुमचा, कशात बी काय बी खावा कसं बी. हा हां
काहीच नाही. अहो रानात हिरव्या मिरच्या तोडून खातो भाकरी संग मी.
हां मग लय भारी आहे की मग.
आणि मग उगाय काय
लोकाला ते खोटं बोलते ते का, एकदा खाऊन दाखवू आपण.
खाऊन दाखवितो.
हां मग काय.
हा, अरे आटपर पोरान लवकर जायचा घरला, म्हातारी माणसं जेवायची बसले ती.
हो आबा आबा ओके.
आता andavade बनवलेले आहेत आणि अंड्याची भाजी पण आता झालेली आहे, भात पण झालेला आहे आणि उरलेल्या बेसनचे भजे पण केलेले आहेत. तर आता सर्व जे आपले वृद्ध इथले आहेत ह्यांच्यासोबत आता आपण जेवण करूयात आबाला घेऊन. होय आबा?
हा,
आबा पण ताटकळून गेलेत आता बरेच.
तात्काळून भुका लागून गेल्या याडीनं.
मग काय तर मागापासूनच तुम्हाला भूक लागली.
मग काय ते
आता या ठिकाणी सर्व जेवण वगैरे तयार झालेलं आहे आणि सर्व वृद्ध जे आपले आजी आजोबा आहेत तर ते आता जेवायला येत आहेत इथं.
सावकाश घ्या जरा, सावकाश पोटभर घ्या.
अंडे वडे तुम्ही बघितले नव्हते,
बघितलं नव्हतं, आता बघतो की कसं आहे ते.
मग बघा बरं आता सांगा बरं कसं झालं ते जरा ते बघा की मग कसं झाले टेस्ट सांगा बरं कसं झाले.
आणि नवच काढलं या पोरावाने आता ते. बघू की आता, बघतो की. वा, छान, बेस्ट झालं, बेस्ट झालं.
हा
काय वाटतं?
या जेवायला.
काय वाटतं?
काय ना पण ओके.
अरे
हाय की राईस अंडा आहे.
वडे का
हाय थोडे.
कुठं खाल्ले? खाल्लेच नाही ते.
ठीक आहे. हा.
हा हा,
अंडावडा. अंडा वडा
काय टेस्ट कशी आहे?
एक नंबर क्वालिटी, यायलाच लागते खायला.
हा, खाऊन तर दाखवा. हा समर्थ, तू बसला ना आमच्या बरोबर? कुठे गेला तू? हे बस इथंच. कसं आहे टेस्ट?
तर आज आम्ही या ठिकाणी सहारा वृद्धाश्रम गौडगाव इथलं हे वृद्धाश्रम आहे, परंतु सध्या उपळे दुमाला या ठिकाणी हे वृद्धाश्रम चालू आहे सध्या. आणि हे वृद्धाश्रमाचे संचालक आहेत भड सर. तर आम्ही आजचा दिवस जो आहे तो या ठिकाणी जेवण वगैरे बनवून इथल्या आजी आजोबांना मस्तपैकी सगळ्यांच्या सोबत आम्ही सुद्धा जेवण केलं, आबानं पण जेवण केलं, महामुनी सर पण सोबत आले होते आपल्या. हे वृद्धाश्रम कशा पद्धतीनं तर सध्या हे स्वतः चालवतात, तर कुठल्याही प्रकारचे शासकीय अनुदान वगैरे तर नसेल ना सगळ्याला. तर जे काही लोक मदत करतात आणि स्वतः ते आहेत आणि इतर काही माझ्यासारखे किंवा अजून इतर काही लोक असे येऊन इथं मदत करतात, त्यांच्या ह्याच्यावरच हे वृद्धाश्रम चालतं. अनेक वृद्ध या ठिकाणी आहेत, आजी आजोबा आहेत. आपण सुद्धा या वृद्धाश्रमाला थोडीशी मदत करावी जेणेकरून ह्या सगळ्यांची व्यवस्था होईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी या वृद्धाश्रमाचा पत्ता आणि मोबाईल नंबर वगैरे मी देतो. फुल नाही फुलाची पाकळी, तुम्ही सुद्धा ह्या वृद्धाश्रमामध्ये मदत करू शकता. सर तुम्ही पण आव्हान करा थोडंसं.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश महामुनी, सहारा वृद्धाश्रम गौडगाव उपळे दुमाळा या ठिकाणी आलेलो आहे आणि या वृद्धाश्रमाचं सगळं व्यवस्थापन पाहिलं.
हो थांबा आता बघा.
राहुलजी भड आणि त्यांचे सहकारी अत्यंत निस्वार्थ भावनेनं 2000 मागच्या 5 वर्षापासून हा वृद्धाश्रम स्वतःच्या खर्चातून आणि जे कोणी लोकसहभागातून मदत करत असतील अशा सहभागामधून हे वृद्धाश्रम चालतं. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यासाठी हे अत्यंत जवळचं वृद्धाश्रम आहे, चांगलं आहे. इथं मायेची अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वृद्ध लोकांची सेवा केली जाते आणि ज्यांना या वृद्धाश्रमाला मदत करायची आहे त्यांच्यासाठी आत्ताच अण्णासाहेब कोळेकर यांनी जे आवाहन केलेलं आहे, मी देखील आपल्याला आवाहन करतो की आपण नक्की या वृद्धाश्रमाला भेट द्यावी. या वृद्धाश्रमाला आपल्या फुल ना फुलाची पाकळी म्हणून, जसं की आपण वेगवेगळे वाढदिवस आपले कुटुंबियाचे साजरे करतो किंवा लग्नाचा वाढदिवस साजरा करतो, अशा निमित्तानं आपण या ठिकाणी भेट द्यावी. नमस्कार.
आज जे तुळजापूरहून वेळेत वेळ काढून इथं जे एक आमचे मित्र आलेले आहेत, त्यांनी आज जी recipe बनवलेली आहे म्हणजे अंडा भुर्जी अंडा वड्याची, ती खूप सुंदर होती आणि त्यांचं सतत इथं वृद्धाश्रममध्ये येणं असतंय. तसंच ती आल्यामुळं मी सर्वांचं धन्यवाद मानतो आणि आभार आहे.
आता या ठिकाणी पूर्ण जेवण वगैरे करून आणि तिथल्या वृद्धाश्रमाला भेट देऊन सगळं जो आजचा ब्लॉग आहे तो तिथे आम्ही शेअर केलेला आहे सगळ्यांच्या सोबत. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.